आज खरोखरच हा आनंदाचा दिवस आहे की एम के सी एलच्या रौप्य महोत्सवी स्थापना दिनी आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत. कुठल्याही राष्ट्र जीवनामध्ये किंवा समाज जीवनामध्ये सातत्याने आव्हानं येत असतात आणि वेळोवेळी त्या आव्हानांचा सामना करण्याकरता काही व्यक्ती, काही संस्था या पुढे येत असतात, त्याची निर्मिती होत असते आणि त्यातून समाज जीवनापुढची आणि राष्ट्र जीवनापुढची आव्हानं पेलण्याचं काम होत असतं. असाच जर आपण प्रवास बघितला तर नव्वदीच्या दशकामध्ये सर्वात मोठा चिंतेचा विषय हा जेव्हा एक इंटरनेटची लाट आली आणि मग त्या लाटीमध्ये डॉट कॉमचं बूम आलं आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात संगणकीकरण चालू झालं, डिजिटायझेशन सुरू झालं आणि समाज जीवनासमोर आणि राष्ट्र जीवनासमोर प्रश्न निर्माण झाला की इतक्या वेगानं होणाऱ्या या बदलांना अनुकूल अशा प्रकारचं मानव संसाधन आम्ही तयार करू शकू का? या बदलाचे जे काही सामाजिक आर्थिक परिणाम आहेत त्या परिणामांच्या करता आम्ही तयार आहोत का? किंवा अनेक लोक त्यावेळेस प्रश्न विचारायचे की आता लोकांच्या नोकऱ्या वाचतील का, लोक इतक्या वेगाने बदलू शकतील का? असे अनेक प्रश्न ज्या काळामध्ये निर्माण झाले होते त्या काळामध्ये प्रश्न विचारणारे काही लोक होते आणि उत्तर देणारे काही लोक होते. आणि मला असं वाटतं की प्रश्न विचारणाऱ्यांची संख्या मोठी असते, उत्तर देणाऱ्यांची संख्या छोटी असते, पण त्यात उत्तर देणारी एक संस्था ही दोन हजार साली तयार झाली. त्या संस्थेचं नाव आहे एम के सी एल. त्यावेळच्या समाज जीवनापुढच्या प्रश्नांचं उत्तर हे केवळ एम के सी एलने शोधलं नाही, तर त्याचं डेमोक्रेटायझेशन करणं, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला ते उत्तर मिळेल अशा प्रकारची व्यवस्था उभी करणं. आज आपण वेगळ्या डिजिटल डिवाइडचा विचार करतोय, पण तोही काळ हाच होता की ज्यावेळी आमचेही सगळे त्यावेळेचे जे देशातले मोठे नेते होते आपल्या भाषणात हाच प्रश्न विचारायचे की हा डिजिटल डिवाइड आम्ही कसा दूर करणार? किंबहुना असा काळ होता की ज्या काळामध्ये लोक म्हणायचे की साक्षरता म्हणजे काय, आता बदललंय, ज्याला संगणक माहिती आहे तो साक्षर आहे, ज्याला माहिती नाही तो साक्षर नाही आहे. अशा प्रकारची अवस्था ज्या काळामध्ये होती त्या काळामध्ये एम के सी एलनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी हा डिजिटल डिवाइड दूर करणं आणि त्याकरता एक वेगळं मॉडेल तयार केलं. आणि मी दिलीप वळसे पाटील साहेबांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी हा जो काही सुरुवातीचा काळ होता त्या काळामध्ये अतिशय चांगले निर्णय घेऊन या स्थापनेमध्ये एक महत्वाची भूमिका त्या ठिकाणी निभावली. आणि भाटकर सरांसारखा व्यक्ती लाभल्यामुळे मला असं वाटतं की खरोखर जे काही विजन होतं हे कागदावरचं नव्हतं, ते विजन आपल्याला ऍक्शनमध्ये आलेलं पाहायला मिळालं. आणि अर्थातच विवेक सावंतांसारख्या अतिशय मी ज्यांना द्रष्टा म्हणेन अशा प्रकारच्या व्यक्तीने याचं एक चांगलं विजन तयार केलं आणि त्यातनं आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही संस्था उभी राहिलेली पाहायला मिळते.